फर्स्ट राऊंडचा सामना आहे, निखिल विरुद्ध अबू. पहिल्या चेंडूवरती वेगळ्या शैलीमध्ये फटका खेळण्याचा प्रयत्न, पंचांचा इशारा. यावेळेस वेगळा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुल करण्याचा प्रयत्न आहे, निघून जाणाऱ्या मैदानाच्या बाहेर येतोय विकेट. आल्या आल्या स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, खेळाडू आहे, रनआउटची संधी, खतरा, डायरेक्ट हिट, डेंजरस. इथे मात्र अजून एक बॉक्स आउटच्या रूपामध्ये गणेशला सुद्धा जावा. हलक्या हाताने आपण पाहिलं Sai Siddhi Andheri संघाच्या खात्यामध्ये. इथे
वाईट
इथे मात्र वाईट चेंडू. यावेळेस दीपल यासाठीच मात्र ओळखला जातो.
4 रन.
येतोय मात्र दणदणी. इथे मात्र पंचांचा इशारा, नो चेंडू आहे. प्रयत्न तर तिथे झाले आहेत आणि धावा वाचवल्या.
नो प्लस 1, 2 रन.
इथे मात्र बॅटरचा प्रयत्न, the people to bounce.
4 run.
निघून जाणार. इथे मात्र you miss, I will
Wicket.
Back foot वरती कट करण्याचा प्रयत्न, खेळाडू तिथे तैनात आहे. एक धाव परिपूर्ण होईल. यावेळेस वेगा फटका खेळण्याचा प्रयत्न, अगदी सरळ दिशेने खेळलेला फटका, फॉलोथ्रूमध्ये चेंडूला थांबवले.
Wide ball. Dot ball.
यावेळेस मनगटाचा वापर, खेळाडू मिड विकेट मध्ये आहे.
1 रन.
जिथपर्यंत कनेक्ट आहे. कव्हर्स वरती पूर्णपणे प्रोटेक्शन आपण पाहतोय, ऑफसाईड वरती प्रोटेक्शन आहे. मनगटाचा वापर मात्र या फटक्यामध्ये तो करेल का हे सुद्धा बघण्यासारखं आहे. हलक्या हाताने खेळायचं होतं, चेंडू आणि फळीचा संपर्क झाला नाही, चेंडू पाय.
Dot ball.
3 गडी, अर्थातच एक गडी त्याच्यामध्ये रनआउटचा होता. इथे मात्र कुठेतरी डबल बॅट संपर्क झालाय, पंचांचा इशारा.
4 रन.
इथे सुद्धा स्क्वेअर कट, चेंडू निघून जाणार आहे, चेंडू होईल फरार, धाव.
4 रन.
आणि आता मात्र राजन अजून एक चांगला फटका अगदी सरळ दिशेने, परंतु पंच घोषित करतायत.
1 रन.
इथे मात्र ऑफस्टिकच्या जास्त बाहेर पंच बघतायत.
Wide ball.
इथे मात्र अगदी सरळ दिशेने, फेकी खराब आहे, कलेक्शन तर चांगलं झालं परंतु
Wide ball.
प्रयत्न होता परिस्थितीमध्ये दिसते. इथे मात्र कव्हर आहे, खेळाडू तिथे तैनात आहे, प्रयत्न चांगले झाले, चेंडू सेव्ह केलाय का?
1 रन.
CBN CBN.
इथे मात्र पंचांचा इशारा चेंडूचा आहे, पूर्ण स्पर्धेमध्ये केली आहे.
No ball.
करायचा.
इथे मात्र गतीमध्ये परिवर्तन, परंतु चेंडू निघून जाणार आहे.
4 रन.
मनगटाचा वापर केला, फ्लिक फ्लिक केलाय. What stop.
1 run.
What stop.
इथे मात्र अजून एक फुलरांचा चेंडू आपण पाहिला.
एक रन.
समोरच्या दिशेने.
होता.
इथे मात्र फटका चांगला आहे, मनगटाचा वापर केला, पण स्वीप. इथे मात्र हलक्या हाताने खेळायचं होतं, ढकलून खेळण्याचा प्रयत्न. आल्याला मात्र मनगटाचा वापर तर केलाय, रनआउटची संधी आहे, डायरेक्ट हिट जावा. स्विच हिटचा प्रयत्न होता, पंच वर थोडस स्ट्रगल करताना दिसली. अगदी पुन्हा एकदा सरळ बॅटीने कव्हर ड्राईव्हचा फटका, एक धाव परिपूर्ण होणार. रनिंग. इथे मात्र पुन्हा एकदा मनगटाचा वापर तर केलाय, यांचा चांगला वापर.
एक रन.
इथे मात्र नो बॉलचा इशारा. पुन्हा एकदा हलक्या हाताने फक्त खेळून काढलंय, एक धाव पुन्हा एकदा परिपूर्ण होणार आहे. इथे मात्र चांगला फटका, अजून एक चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतो देतात आणि आपल्यासाठी धावफलक माफक बनवताना दिसतात. इथे मात्र एक्स्ट्रा बाउन्स, खेळाडू तिथे तैनात आहे. डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, स्ट्राईक रोटेट करण्याचा प्रयत्न केला, स्ट्राईक एंड रोटेट आणि त्यासोबतच धाव. इथे मात्र फटका चांगला, स्ट्राईक अँड रोटेशन झालं. राजन मात्र इथे चांगला फटका, खेळाडू तिथे तैनात आहे.
एक रन.
52 धावा धावफलकावरती, 53 धावांचा पाठलाग.
यांना गोलंदाजीसाठी आपण पाहतोय. 53 धावांचं लक्ष, डावाला सुरुवात. प्रशांत चषक. पहिला बॉल अतिशय वेगात त्याला समोर पाठवलाय. बॉल पायाने अडवण्याचा प्रयत्न झाला आणि जिकडे पायाने अडवण्याचा प्रयत्न करांचं आवडतं क्रिकेट आपण पाहतोय. यावेळेला वेगात चेंडू आलाय, खेळण्याचा प्रयत्न होता ऑन साईडला, एक धाव मिळेल. खेळलेला नाहीये. एक वेळेस ओव्हरआर्म नाही खेळलं, परंतु अंडरआर्म सगळ्यांनी खेळलंय. यावेळेला चांगला फटका, फिल्डिंग केली आहे आणि
एक रन.
सुमित आडव्या बॅटर खेळण्याचा प्रयत्न जरूर, परंतु कोशांकित म्हणजे जवळपास 11ची सरासरी आहे प्रति षटकात.
एक रन. Dot ball.
इकडे एक चांगला बॉल, वरून बॉल गेला टप्पा पडून, तर मात्र एकच धाव असणार आहे. समोर खेळला, पुन्हा एकदा समोरचा फटका पायाने अडवलाय. दोन वेळा अशा प्रकारचे प्रयत्न इकडे झाले.
एक रन.
आणि पहिला बॉल मनगटी फटका खेळलाय ऑन साईडला, एक धाव मात्र तिकडे मिळेल.
एक रन.
आलेली आहेत. यावेळेला पुन्हा एकदा त्याच दिशेने, गणेशच्याच दिशेने चेंडू टोलावलाय, एक धाव तिकडे मिळेल. राजन प्रजा यावेळेला वेगवान चेंडू येताना पाहायला मिळाला, थोडासा वेग होता आणि इकडे जमेत पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने आनंद. चांगला बॉल टॅप केलाय, धाव घेण्याचा प्रयत्न तिकडे केला जातोय.
एक रन.
एका एका धावे यावेळेला पुन्हा मिड विकेटच्या दिशेने स्ट्रोक खेळलाय. धावसंख्या एकने पुढे गेली आहे.
एक रन.
यावेळेला समोर, परंतु काहीच नाही.
Dot ball.
Abhijit ball अडवतायत.
White ball.
Deepak गोलंदाजीसाठी आलेले आहेत. पनवेल परिसरातून आले तिकडे खेळण्यासाठी. फेकी केली आहे.
एक रन.
धावसंख्या एक मध्ये येऊ शकेल. पुन्हा एकदा वेगवान चेंडू, परंतु दीपक चांगली गोलंदाजी करतायत, संधी नाही देत आहेत आणि एक संच युनिट बनवावं लागतं.
एक रन.
हा कोणताही संघ पहिल्या Tournament पासून जिंकत नसतो.
Dot ball.
या वेळेला लेगस्टंपच्या बाहेर जिंकणं काय असतं हे समजण्यासाठी यावेळेला फटका चांगला खेळलाय आणि धाव घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी.
White ball. Wicket.
त्या प्रयत्नात दीपक बॉलिंगला. पुन्हा एकदा तेच.
एक रन.
गॅलऱ्या मात्र खूप प्रभावित करताना पाहायला मिळाल्या. माझ्या मते रविवारी तर फुल असणार आहे सगळीकडे, परंतु आज पहिल्या दिवशी 22 या ठिकाणी काही चांगले फटके खेळावेच लागतील.
एक रन. White ball.
तुम्ही इकडे का आलात हे तुम्हाला दाखवावं लागेल. आणि इकडे एकदा इथे स्वप्नील यांच्या बॅटमध्ये टप्पा पडतोय.
एक रन.
त्यानंतर बॉल थोडस जास्त बाहेर.
Wide ball.
या स्पर्धेच्या आम्ही इकडनं घेऊन जाऊ आणि पुढल्या वर्षी येण्याची उत्कंठा मात्र लागेल एवढं चांगलं, कारण एक मोठ्या धावसंख्येचा पाठलाग होतोय.
एक रन.
पहिलेचं क्षेत्र निवडलंय.
एक रन.
एक धाव तिकडे मिळणार आहे. याची भाषा बोलावीच लागेल. वेग वाढवण्याचा प्रयत्न त्या.
White ball.
हो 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 इकडे फसवलंय.
Dot ball. Wicket.
पाठीमागे घेतला हा बॉल. प्रणव येतात बॅटिंगसाठी. आल्या आल्या पहिला एक कलात्मक फटका खेळला जरूर, परंतु तो जाईल.
एक रन.
हे बाई कट्टा येणार आहे, सिद्धी पॅकर येणार आहे, SP चषक येणार आहे.
Dot ball.
अशा नो बॉल. एक गोष्ट थोडीशी जास्त.
No plus one. एक रन.
हो हो.
एक रन.
महत्वाच्या मॅच कडे आपण आहोत. 53 धावांचा पाठलाग करत असताना मात्र Sai सिद्धीच्या गोलंदाज एक संधी मिळाली म्हणेल पुन्हा एकदा.
Dot ball.
आणि परंतु खूप चांगलं दर्जेदार क्रिकेट, सोमहर्षक, हे सगळं काही चर्चेत राहिलं आजच्या दिवसामध्ये.
एक रन.
आणि आता शेवटच्या टप्पी सिद्धी विजयाच्या उंबरठ्यावर.
Dot ball.
हो, राजन राजन प्रजापती या मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार तुमची वाट पाहतो.
एक रन.
राजन.